नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कारल्याचा तोडा चालू आहे. आजच्या रोजीला कारले तोडायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सारा झिमझिम पाऊस चालू आहे मित्रांनो. मी तुम्हाला जो काही प्लॉट दाखवणार आहे, हा जो काही प्लॉट आहे मित्रांनो, हा आपण कारल्याची लागवड केलेली आहे. या ठिकाणी दोन व्हरायटी लागवड केलेली आहे. आता सध्या मी दाखवलं ते चुवा कारला लागवड केलेलं आहे. ही Litat champ व्हरायटी मित्रांनो. गेल्या 3 ते 4 दिवसापासून जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि जो काही पाऊस आहे मित्रांनो हा नॉनस्टॉप चालू आहे, उघडायलाच तयार नाही. तर या ठिकाणी सध्या कारल्याचा तोडा चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे काही स्ट्रक्चर आहे, खाली पूर्णपणे पाणी अशा प्रमाणात साचलेलं आहे आणि इथं कारले तोडायचं काम चालू आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो खूप सारा पाऊस चालू आहे, तर पावसामध्ये आपल्याला फवारणी करता येत नाही. नॉर्मल प्रमाणामध्ये आपल्याला जे काही पान पिवळं पडायला लागलेलं आहे, भुरीचा हा नॉर्मल अटॅक झालेला आहे. तर यासाठी तुम्हाला एक सांगतो, खालून आपण आहे ना सल्फर सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो बुरशीनाशक एलिएट झालं, मेटल एक्झिन झालं, चांगले चांगले बुरशीनाशक सोडा आणि चांगल्या प्रमाणात डस्टिंग करा. आता हे तर अशा प्रमाणामध्ये हा पूर्णपणे मंडप झालेला आहे. तुम्ही पाणी पण बघू शकता किती प्रमाणामध्ये साचलेलं आहे. आणि जो काही शेंडा आहे, शेंडा चांगल्या प्रमाणामध्ये चालायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. पण जे काही पिवळेपणा असं खालून पडतो, तर हा पिवळेपणा ज्या टायमाला पाणी जास्त प्रमाणात प्लॉटवर राहतं मित्रांनो, त्या टायमाला खालून बुरशीचा अटॅक जास्त प्रमाणात होतो आणि पाणी पडायला सुरुवात होती. तर सर्वप्रथम तुम्हाला एकच सांगायचं आहे, तर त्या टायमाला आपण चांगल्या प्रमाणामध्ये बुरशीनाशक खालून गेले पाहिजे. नाही तुम्ही खालून सल्फर सोडा, एलियट सोडा किंवा मेटल एक्झिम सोडा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, वरून तुम्हाला डस्टिंग करता इम्पॉसिबल झालं तर डस्टिंग करा. सल्फरची डस्टिंग किंवा अँट्राकॉल त्याचं सिलिकॉन करून अशा प्रमाणामध्ये डस्टिंग करा आणि प्लॉट वाचवा. जेणेकरून या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण Karle lagwad केलेली आहे. आता सध्या त्याची हार्वेस्टिंग झालेली आहे. त्यावेळी या ठिकाणी लहान एक कारलं राहून गेलेलं आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने कारलं आहे मित्रांनो. हे छोटे छोट्याले कारल्याचे आपण हे प्लॉट लावलेला आहे. पूर्णपणे पावसामध्ये प्लॉट आहे, एक्सलंट आहे. पानाची कॅनोपी लय जबरदस्त आहे मित्रांनो, हिरवेगार पान आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता. जो काही शेंडा बिंडा एकदम ओके ह्याचा. आणि अशा पद्धतीने आपण ही Litat champ व्हरायटी लावलेली होती कारल्याची. मी गेल्या भरपूर दिवसापासून कारल्याची शेती करतो मित्रांनो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो भरपूर साऱ्या प्रॅक्टिस केल्या. पावसाळ्यामध्ये कारल्याला खूप सारं जपलं गेलं पाहिजे. आजच्या रोजीला आपल्या शेतामध्ये कारले लागवड करून 2 महिने झालेले आहे. या ठिकाणी 2 महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो, पाठीमागे जे दाखवतोय अशा पद्धतीने कारल्याची पूर्णपणे आपण लागवड करून हार्वेस्टिंग चालू केलेली आहे या ठिकाणी. आणि हे काही आजच्या रोजीला आपले कारले निघाले मित्रांनो, छोटे छोटे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण कारले काढलेले आहे पावसाळ्यामध्ये पूर्णपणे. आणि हे पूर्णपणे आपलं जे काही बागाचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो, या ठिकाणी जे काही मी तुम्हाला वरून दाखवतो कशा प्रमाणामध्ये दिसतं.
तर अशा पद्धतीने मित्रांनो पूर्णपणे स्ट्रक्चर आहे बागाचं. याच्यावरून आपल्याला हे कारले आपण लावले, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आजच्या रोजी हे कारले तोडलेले आहे, लहान लहान. अशा पद्धतीने आपलं नियोजन चालतं आणि आजच्या रोजीला पाऊस चालू आहे मित्रांनो. झिमझिम झिमझिम सगळीकडे तुम्ही बघू शकता चारी साईडने. या पावसामध्ये पूर्णपणे आपण आजच्या रोजीला कारल्याचा तोडा केलेला आहे. धन्यवाद.